समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथे सन्मित्र सेवा संघाच्या वतीने सिद्धिविनायक सभामंडपात आयोजित केलेल्या सन्मित्र व्याख्यानमालेस श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सलग 4 दिवस एकापेक्षा एक दर्जेदार कार्यक्रमांच्या सादरीकरणामुळे व्याख्यानमाला उत्तरोत्तर रंगत गेली. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्यासह मान्यवर ग्रामस्थ आणि सदस्यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. पहिल्या दिवशी कराड येथील डॉक्टर विनोद बाबर यांचे "आता थांबायचे नाही" या विषयावर व्याख्यान झाले. या व्याख्यानामध्ये डॉक्टर बाबर यांनी मोबाईलच्या अतिवापरामुळे होणारे तोटे सांगून वापर कमी करण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर सुखी जीवनासाठी प्रत्येकाने समोरच्याला माफ करावे, काही गोष्टी सोडून देणे, हलक्या कानाच्या लोकांपासून दूर राहणे, नीतिमत्तेने पैसा धनसंपत्ती मिळवावा, तसेच नात्यांना वेळ देण्याचे आवाहन केले. दुसऱ्या दिवशी पुणे येथील विश्वास पटवर्धन, गफार मोमीन, प्रदन्य गौरवकर, ललिता जगदाळे यांचा राशींच्या गमती जमती हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात त्यांनी वेगवेगळ्या राशींच्या लोकांच्या वागणुकीचे नमुने सांगितले. या कार्यक्रमात त्यांनी संबंधित राशींचे वर्णन पडद्यावर त्या राशींच्या सेलिब्रिटी व्यक्तींची माहिती दिली. त्याचबरोबर प्रत्येक राशीला साजेशी हिंदी मराठी गीतांचे मधुर आवाजात गायन करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. तिसऱ्या दिवशी पुणे येथील प्रणव कुलकर्णी आणि सहकाऱ्यांचा अमृतघन हा जुन्या हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात त्यांनी मराठी माणसांच्या हृदयात जपलेली अजरामर सुरेल गीते गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. शेवटच्या दिवशी सांगली येथे सुदर्शन शिंदे यांचे स्वराज्याचे स्वप्न ते स्वातंत्र्याचा उत्सव या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या जीवनातील काही प्रसंग हुबेहूब सांगून इतिहास जिवंत करण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
तीच चैत्रयामिनी तोच चंद्रमा तीच चैत्रयामिनी एकांगी मज समीप तीच तुही कामिनी तीच तुही कामिनी तोच चंद्रमा. नीरवता ती तशीच धुंदतेच चांदणे छाया मी रेखिलले चित्र तेच बेगले.
जाईचा पुंज तोच तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा हात. सारे जरी ते तसेच, गुंगी आज ती कुठे? मीही तोच तीच तूही, प्रीत आज ती कुठे? तीन आत का उदाट स्वप्न तेल लोचनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी ती.
घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
आ.
कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. जन्मभरीच्या आशा जाई तुके मोजियले हरिना, मोजियले हरिना. विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम. तुला पाहते, तुला पाहते, तुला पाहते, तुझी ज्योत माझ्या उरी राहते. तुला पाहते, तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. तुझ्या संगतीचा दिवा ध्यास लागे, तुझ्या हसण्याने मनी प्रीत तुझ्या संगतीचा हा ध्यास लागे, तुझ्या हासण्याने मनी प्रीत जागे, तुझ्या गायनेने सुखी नाहते, तुला पाहते, तुला पाहते, जरी आंधळी.
माडगुळकर, पुनल करियप्पा. अग्नितत्वाची रास आहे बरं का, एक लक्षात ठेवा, ही अग्नितत्वाची रास आहे. सात्विक संताप म्हणजे धनुरास. सुनील गावस्कर, किंग पानेरी, वासुदेव बळवंत फडके, विनोद खन्ना. तर मी सांगतो की आता आपण जे पाहणार आहोत की धनुरास, धनुरास ही अतिशय आशावादी आणि आनंदी रास आहे, कारण ही गुरुग्रहाची रास आहे. त्यामुळे ही माणसं कधी जीवनामध्ये रडगाणं गात नाहीत, कधी तक्रार करत नाहीत. धनुराशीचा माझा मित्र तरुणपणी त्याला तुळतुळीत टक्कल पडलं तरी नाराज नाही. तो उलट आम्हालाच म्हणतो की लेको, तुम्ही आता माझा केसही वाकडा करू शकत नाही. तुमच्या इथं बरीच धनु मंडळी, डॉक्टर मंडळी आहेत, मी पाहिलं मगाशी नाव वाचली. त्या डॉक्टर 12 राशीचे 12 डॉक्टर कसे असतात ते मी कार्यक्रमात सांगत असतो. त्यातला धनुराशीचा डॉक्टर कसा असतो ते सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय गंमत असते धनुराशीचा डॉक्टर म्हणजे. धनुराशीचा डॉक्टर म्हणजे औषध कमी, धीर जास्त. धीर फार देतो, आशावादी आहे ना, त्या धीर देणार समोरच्याला. असंच एक धनुराशीचा डेंटिस्ट म्हणजे दात काढणारा डॉक्टर. एक लहान मुलगा त्याकडे दात काढण्यासाठी आला. आता दात काढताना दुखेल, रक्त येईल म्हणून तो रडायला लागला. डॉक्टर धनुराशीचा, धीर देणारा, त्यात तो म्हातारा. तो म्हणला, तुला कोणी सांगितलं की दात काढताना दुखतं, रक्त येतं? मी तुला माझे दात काढून दाखवू? असं म्हणून ते स्वतः कवळ्या काढल्या आणि टेबलावर ठेवल्या. त्या लहान मुलाला इतका धीर आला की त्यांनी न रडता आपला दात काढू दिला. पण या धनुवाल्यांचं धीर देणं कधी कधी अति होतं बरं का. असाच एक धनुराचा डॉक्टर.
कोणाला काही सांगू नका अबोल. निसर्ग राजा, ऐक सांगते, गुपित जपले रे, कोणी माझ्या मनात लपले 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 रे. ऐक सांगते. तो दिसला आणि मी पाहिले,
पाहिले परी ते तुझ्याने.
डोळ्यात रे हसले.
हसले ते मोठ्या तोऱ्याने.
ते कसे न जाणू कळले.
कळले न तुझ्या त्या ओठाने.
ओठ न हलले शब्द न जुळले, ओठ न हलले शब्द न जुळले, कोड चुकले र, कुणी माझ्या मनात लपलंय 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 र.
निसर्ग राजा ऐक सांगतो. का चालला?
तुम्ही आलात म्हणून.
जरा थांबा ना, बाप छान दिसतोय.
हो.
होते. एके दिवशी बेहलोल खान स्वराज्यावरती चालून आला. महाराजांनी प्रतापरावांना पाठवलं. प्रतापराव घोड्यावरती बसले, बेहलोल खानाच्या छावणीवरती तुटून पडले. बेहलोल खानाला ताणून ताणून मारला. बेहलोल खानानं हात जोडलं, राव माफी द्यावी राव, राव एकदा जिवंत सोडा, ही माझी बायका पोरं, पोरांकडे बघून जिवंत सोडा राव, परत येणार नाही स्वराज्यात. मराठी माणसं हो, प्रेमानं बोलल्यावरती अंगावरती कापडं काढून देणार आमची जात. प्रतापरावांनी जिवंत सोडलं. खबर महाराजांना कळाली, राज्याभिषेक सोहळा जवळ आलाय आणि प्रतापराव स्वराज्याचे सरसेनापती राज्याभिषेक सोहळ्याला नाहीत. महाराजांनी पत्र पाठवलं, राव ही कुठली सेनापतीगिरी, याला सिपाहीगिरी म्हणतात. प्रतापराव तो भेलोल सापाची जात आज ना उद्या दंश करणारच. राव भेलोलचं मस्तक छाटल्याशिवाय मला तोंड दाखवायचं नाही. महाराजांनी कडक शब्दात दिलं, राव भेलोलचं मस्तक छाटल्याशिवाय मला तोंड दाखवायचं नाही. राज्याभिषेक सोहळ्याला प्रतापराव गुजर उपस्थित नव्हते. एके दिवशी सायंकाळी शेकोटी पेटवली होती आणि भटजी नाईक पळत आले, राव ओ राव, नेसरीच्या खिंडीतनं तो भेलोल परत स्वराज्यात आलाय आणि संधी आहे. प्रतापराव या संधीचं सोनं करा, राजाचा वकूत सबूत पुरा करा. आणि प्रतापराव उठले, कोण येणार, कोण येणार माझ्यासोबत? आणि एक ज्वाला त्या शेकोटीतली प्रतापराव गुजरांच्या डोळ्यात गेली. अरे कोण रण पेटावं तसा प्रतापराव गुजर पेटून उभा राहिले. उभा राहिला विठोजी शिंदे, उभा राहिले सात मराठे, घोड्यावरती बसले आणि प्रतापराव गुजरांनी आपला घोडा थेट भेलोल खानाच्या 30,000च्या फौजेवरती घातला. सात मराठे वाऱ्यासारखा तलवार फिरवत होते, पण बळ तोकडं पडलं. प्रतापराव गुजर गिरफ्तार झाले. भेलोल म्हणाला, तूने मेरे को बख्श दिया था, मैं गलती नहीं करूंगा, जिंदा गाड़ दूंगा. तलवार लाया जाए. आणि बहलोल खानाची तलवार आणण्यात आली. प्रतापरावांना कळालं होतं, स्वराज्याला शेवटचं बघायचं स्वप्न होतं. बहलोल खानानं आपली समशेर बाहेर काढली. प्रतापरावांनी डोळे झाकले. जगदंब महाराज, स्वराज्याच्या सरसेनापतीचा मुजरा स्वीकारावा. येतोय बर का? आई जगदंबेला सांगा, प्रतापराव मातीसाठी मेला म्हणून. समशेर काढली, सप प्रतापरावांची गर्दन कलम केली. प्रतापरावांची गर्दन मातीमध्ये खाली पडली. प्रतापरावांच्या तोंडातून एक वाफ निघाली. वाफेबरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझे प्रतापराव सांगत गेले, सांगा माझ्या राजाला, सांगा माझ्या राजाला, तुमचा प्रतापराव मातीत नाही मेला, तुमचा प्रतापराव मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, मातीसाठी मरणारे प्रतापराव गुजर असतात, हे सांगत गेले. कवी कुसुमाग्रज या क्षणाचं वर्णन करताना असं म्हणतात, दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा, दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा. देशाच्या काळात मरेपर्यंत विसरू नका. हे शिवरायांचं चरित्र तुम्हाला आम्हाला शिकवते. महाराज 32 मनाच्या सोनेरी सिंहासनाच्या जवळ गेले आणि गागाभट्ट पुढे झाले. महाराजांच्या हातात राजदंड दिला. हा तो राजदंड जो रयतेचा न्याय निवाडा करणारा राजदंड होता. महाराजांनी 32 मनाच्या सोनेरी सिंहासनाला तीनदा लावून मुजरा केला आणि महाराज अष्टभुजा सहित रूपात नरसिंहाच्या महाराज 32 मनाच्या सोनेरी सिंहासनावरती स्थापन झाले. रयत तयार झाली होती. राजाला छत्रपती होताना बघायचं होतं आणि गागाभट्ट महाराजांच्या पाठीमागे गेले. हातात छत्र धरलं सावलीचं.
रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.